आपू आसीन सोनोरे साहेब आमचे कोंडे बिंडे सगळे आता सगळे सगळे आम्ही आदरणीय जे महाराष्ट्राचे कामगार नेते म्हणून त्यांनी काम, काम केले खासदार होते आणि तसं तर आम्ही दहा वर्ष मी शिवसेनेचा नगरसेवक होतो विभाग प्रमुख होतो आणि तसं हे सगळा परिवार म्हणून काम पूर्वीपासून केलेलं आहे आणि आज परिवारामध्ये परत काम करण्याची संधी मिळेल आपण बघितलं असेल तर महाराष्ट्रामध्ये माननीय एकनाथजी शिंदे यांनी जे उपक्रम राबवले आणि सर्वसामान्य तळागाळातल्या नागरिकांना मतदारांना आणि या महाराष्ट्रातल्या शेतकरी असेल बेरोजगार असेल तरुण असेल आणि सर्वांना मिळून त्यांनी जो न्याय द्यायचं काम केलं आपण सर्वांनी जवळ बघितलंय आणि त्यामुळेच एक परत आपले जुनी सहकारी आपले वरिष्ठ आपले नेते त्यांच्याबरोबर येण्याचे प्रयत्न सामन सामंत साहेबांनी इथपर्यंत प्रवास माझा आणलेला आहे म्हणून पहिल्यांदा साहेब त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो पर एक परिवार असो ते गेली दोन तीन महिने पूर्वीपासूनच काम करतो पण एक कुटुंबातला परत कुटुंबात आणण्यासाठी किती प्रयत्न सामान साहेब हे माझ्या लक्षात आले महाराष्ट्रात घराघरात भांडणं जुळवाजुळवी चांगली जमते आणि तुम्ही अत्यंत मी मनापासून आभार माझा परिवार आहे माझा मित्र परिवार आहे आणि पुण्यातील आम्ही सर्व नागरिक तुमचे मनापासून आभार याच्यासाठी मानणार आहे की आम्ही आज शिंदे साहेबांवर काम करतोय आणि या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना जसं शिंदेसाहेब कॉमन मॅन आहे की सर्वसामान्य माणूसही त्यांना जाऊन भेटतो त्यांच्यात पावला पाऊल टाकण्याचा आम्ही प्रयत्न करत आज शिंदे साहेबांच्या लाडकी बहीण योजना असेल मेडिकल असेल आणि शेतकऱ्यांचे प्रश्न असेल यांनी सातत्यानं सोडवताना आपण बघितले आणि हे बघितल्यानंतर शेवटी त्यांच्या एक आदर्श बघून आपल्याला काम करण्याची आज त्यांनी आम्हाला आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला आज एक मोठे भाऊ म्हणून एक परिवार म्हणून त्यांनी आम्हाला समावून घेतलं असंच त्यांनी आमच्या आमच्यावर बरोबर आमच्या पुणेकरण करावं अशी मी मनापासून विनंती करतो आणि याच्या पुढं आपण जो आपण सन्मानाने कधी शिवसेनेचं से नाव कमी अशा पद्धतीने आम्ही सर्वजण काम करू जेणेकरून शिवसेनेचं से नाव उंचवण्याचं काम एक सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये एक चांगलं काम करण्याची संधी तुम्ही आम्हाला दिलीत मी मनापासून आभारी आहे सर्वच या व्यासपीठात असलेले सर्वच मान्यवर म्हणजे सगळ्याच काम करण्याच्या महाराष्ट्रात सगळ्यांचे चेहरे आपण बघितलेत आणि सगळ्यांनीच शिंदे साहेबांवर काम केले आम्ही येणाऱ्या काळामध्ये जे जे सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी जे जे काम असेल ते करेल अनेक मला पत्र म्हणले की तुम्ही आक्रमक चारा हे ते म्हणजे शिंदे साहेब आक्रमक आहे जिथं चुकीचं असेल तिथं सत्ता वित्त ते बाजूला ठेवतील आणि कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहतील जिथं चूक तिथं चूक म्हणण्याचं काम त्यांच्या माहिती ठाण्यामध्ये एका कार्यकर्त्याने एकाचं घर आपलं दुकान ताब्यात घेतलं आणि संध्याकाळपर्यंत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या माणसाला घर बी कार्यकर्त्याला पक्षातून हाकणपट्टी केली म्हणजे एवढं मोठं न्यायाचं काम या ठिकाणी ते करतात म्हणून मी त्यांना मनापासून आम्हाला तुम्ही आमच्या समावून घेतला आम्हाला असच प्रेम ठेवा आणि शिंदे येताना बरेच अडथळे बाकीच्या पक्षाचे झाले पण एकदा आम्ही मनापासून शिवसेनेत तुमच्यापर्यंत पोहोचलो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आपले पुणेकर रवींद्र धनगेकर काँग्रेसचं मी म्हणणार नाही कारण ते मूळ शिवसेनेचे होते आणि त्यांनी आज धनुष्यबाण उचललाय भगवा हातात धरलाय मी त्यांचं मनापासून स्वागत करतो त्यांना खूप खूप खुँ शुभेच्छा देतो त्यांच्या सोबत आलेले सर्व पदाधिकारी यांचं देखील मनापासून मी स्वागत करतो खरं म्हणजे रवींद्र धनगेकर हे पुण्यामध्ये एक लोकप्रिय लोकनेता म्हणून त्यांची ओळख आहे आणि ते कामाने त्यांची ओळख निर्माण केली त्यांनी मी पोटनिवडणुकीमध्ये तिकड होतो पण सगळी फौज लागली तरी सुद्धा करनी, आणि खऱ्या अर्थाने ऐकलं मी म्हणजे कार्यकर्त्यांच्या रूपाने कसं काम करायचं मी देखील कार्यकर्ता मुख्य ते मुख्यमंत्री झालो आणि रवींद्र धंगेकर नगरसेवक मला वाटत पंचवीस वर्ष होते त्यातले शिवसेनेचे दहा वर्ष चे नगरसेवक होते शिवसेनेचं महापालिका त्यांनी ने नेतृत्व केलं आणि सर्वसामान्य माणसाला मदत कशी करायची अगदी बाईक वर बसून कोणाला प्लंबर पाहिजे कुणाला गॅस रिपेरी वाला पाहिजे कुणाला पाण्याचं कनेक्शन पाहिजे मध्ये आवाज काय आणि असा करता काम करताना सगळी तुमची माहिती आम्हाला मिळाली त्यावेळेस तो आपल्याला माहित आहे की ती पोटनिवडणूक गाजली पण एवढं सगळं करून पण रवींद्र दंगेकरने बाजी मारली आणि